नमस्कार शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्रातील शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी बघूया. आजच्या दिवसभरातील शेतकऱ्यांसंबंधीच्या घडलेल्या महत्त्वाच्या जे आहेत घोषणा, महाराष्ट्र सरकारची मोठी घोषणा. शेतकऱ्यांची नुकसान भरपाई रखडवू नका, हायकोर्टाने राज्य सरकारला बजावले. भूसंपादनाचे 30,000 दावे अखेर प्रलंबित, शेतकऱ्यांवरती अन्याय नको, हायकोर्ट. नाशिक जिल्ह्याला अवकाळीने झोडपले. पुढील 4 दिवसांसाठी महाराष्ट्राच्या पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्राला हाय अलर्ट. देशातील उद्योगांना दहशतीची चिंता, अंबानी अदानी यांना सतर्कतेचा इशारा, केंद्र सरकारकडून हाय अलर्ट जारी. उद्योग संरक्षणासाठी ठोस धोरण आवश्यक. सत्ताधारी विरोधक एकवटले, जगभर वेगळा संदेश. पाकिस्तानला धडा शिकवण्यासाठी महाराष्ट्रासह देशभरातील विरोधक एकत्र. 3 वर्षानंतर मनपावरील प्रशासक राज संपणार. गावगाड्यामध्ये निवडणुकीला होणार सुरुवात. सरपंच, पंचायत समिती, जिल्हा परिषद निवडणुका होणार 5 वर्षानंतर. शेतकरी संघटनेने केली भाजपच्या जाहीरनाम्याची होळी. श्रीरामपूरसह मराठवाड्यातील बहुतांश जिल्ह्यामध्ये होळी झाल्याने सरकारविरोधात शेतकऱ्यांचा मोठा संताप. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील काजू हंगाम अंतिम टप्प्यात आल्याने 25 ते 30% उत्पादनाचा शेतकऱ्यांना अंदाज, शेतकऱ्यांना मोठा फटका. मनरेगात कालानुरूप बदल होणे आवश्यक, स्वतंत्र सर्वेक्षण करण्याची संसदीय समितीची शिफारस. महाराष्ट्रात मनरेगा योजना चालू आहे. कृषी अधिकाऱ्यानेच लाटला शेतकरी अनुदानाचा निधी, शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. कृषी अधिकारीच घेत होता शेतकऱ्यांच्या सगळ्या योजना आपल्या नावावरती करून. खानदेशातील केळीपट्टा उष्णतेमुळे होरपळला. जळगावसह धुळे, नंदुरबार या भागातल्या केळ्यांना खूप मोठा बसला फटका. सरळ कापूस वाहनांची मागणी अधिक राहणार. शेतकऱ्यांची वणवण आता थांबणार कधी, याकडे सरकार कोणतं धोरण अवलंबणार, शेतकऱ्यांचं लक्ष लागू. आंबा हंगाम अंतिम टप्प्यात, प्रति डझन 300 ते 500 रुपये दराने विक्री सुरू. अजून आंब्याचे भाव कमी होण्याची शक्यता सध्या वर्तवली जात आहे. तूर खरेदीस 15 दिवसांच्या मुदतवाढीची मागणी. शेतकऱ्यांना तूर खरेदीसाठी खूप मोठा वेळ मिळणार असल्याचा दावा. लाडक्या बहिणींना 2100 रुपये मिळणार, सरकारची मोठी घोषणा. छगन भुजबळ यांना विश्वास, सरकार वारेवर सोडणार नसल्याचा दिला निर्वाळा.
एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेमध्ये धुसफूस, 5 माजी नगरसेवकांनी फेटाळले पक्षप्रवेश. शिंदेंना मोठा धक्का, प्रवेशासाठी खोटारडेपणा उघड. मुसळधार पावसाचे संकट, 18 जिल्ह्यांना हाय अलर्ट. हवामान विभागाचा अंदाज, महाराष्ट्राच्या सर्वच भागामध्ये पावसाची शक्यता. मराठवाडा झालाय टँकरवाडा, 755 विहिरींचे अधिग्रहण, 8 जिल्ह्यातील 278 यांना टँकरने पाणी झाले सुरू. मोठी भीषण टंचाई. खरीप हंगामासाठी पोखरा योजनेतील गावाकरिता महाबीजामार्फत बीजोत्पादन, सोयाबीन, उडीद, मूग, तूर वाणांचा होणार समावेश. शेतकऱ्यांना बी बियाणे मिळणार अतिशय स्वस्तामध्ये. चांदूर रेल्वे बाजार समितीत ज्वारीला 2551 रुपये भाव. माजी आमदार वीरेंद्र जगताप यांच्या हस्ते ज्वारी खरेदीचा अखेर शुभारंभ सुरू. गोवंशीय जनावरांच्या खरेदी विक्रीमध्ये पोलिसांची घाशीराम तडजोड, गावकऱ्यांनी पकडले, पोलिसांनी व गावकऱ्यांनी तडजोड करून मिटवले. दर्यापूर तालुक्यात बियाण्यांचा काळाबाजार उघडकीस, परवाना अखेर रद्द असलेल्या कृषी केंद्रांकडून बियाण्यांची विक्री सुरू असल्याची धक्कादायक माहिती आली समोर. आंबा मिलेट महोत्सवातून ग्राहक व उत्पादकांना लाभ होणार, जिल्हाधिकारी सौरभ कटियार यांचं प्रतिपादन. कृषी पणन मंडळाचा उपक्रम. कृषी विभागाच्या पथकाने पकडले बोगस बियाणे, घटनास्थळावरून आरोपी झाला पसार. शेतकऱ्यांना फसवत असल्याची झाली होती तक्रार. बोगस बियाण्यांचे 100 पॉकेट अखेर झाले जप्त. जिल्ह्यात गाळयुक्त धरण, गाळयुक्त शिवार योजनेतील कामाला आली गती. महाराष्ट्राच्या सर्व जिल्ह्यामध्ये कामाला झाली सुरुवात. शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन केले जात आहे. भारताचा पाकिस्तानवरती पुन्हा वॉटर स्ट्राईक. रियासी, बगलिहार धरणांचे दरवाजे उघडले. पाकिस्तानात पुराचा धोका वाढल्याची धक्कादायक माहिती समोर. तर शेतकरी बांधवांनो, महाराष्ट्राच्या या होत्या आजच्या शेतकऱ्यांसंबंधीच्या महत्त्वाच्या ताज्या घडामोडी. भेटूया पुन्हा नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय महाराष्ट्र.